होय, पण तुमच्या पाणीपुरीला टेस्टच वेगळी बरं का.
नमस्कार शेठ, नमस्कार. काय गोपी शेठ, काय करता? काय पाणीपुरी चालली काय खायचं काम?
अरे कशाचं काय आहे, ओळखीचे तवा आलत जरा.
काय काय पाणीपुरी हे कोणाचं आहे? हे कोण ठेवलं इथं?
काय माहित भाऊ, काय माहित.
दुसरं आहे का कोणतरी खाऊन गेला असं ना, असं टाकलं असं, टाकी तो कचरा पीठ.
हा
लय लोकांचं अवघड आहे भाऊ, खात्यात इथंच ठेवी, थोडे पण मॅनर्स नाही का असं कचरा पेटीत टाकावं आपलं खाऊन झालंय म्हणून. आणि तू एवढा नाराज काऊन दिसू राहिलाय मला?
तेच ना राव. अरे मी कशाचा नाराज भाऊ आहे तसं, पण कोण बिना आकलीचे काय माहित भाऊ टाकून जातात.
कोण गरीब लोक आहेत तुझ्यासारखे समजानात मला. बरं जाऊ दे, एखादी पाणीपुरी मस्त सांगितली असती माझ्यासाठी मस्त पैकी.
आम्ही नाही टाकीत भाऊ. अरे तूच सारखं तिच्या नावात आलाय न.
पण तू एवढा टेन्शन का मग घेऊन राहिला, नाराज का झालाय तू?
अरे मी नाही घेत टेन्शन.
खाली का बघू राहिला चार चार वेळा? अय मठ्ठा गोपी, एक काम कर, पाणीपुरी बनव आता, टपरी टाकलीस तर. तुम्ही किती गरीब येत राव, तुमची अक्कल काय सरलेली का काय रे तुमची?
गरीब गरीब काय करतो रे, धर या हातात. अन पाहिली का तुझी लेवल? तुझ्यापेक्षा ना श्रीमंत लोक माझ्या येऊन असे पुढं हात करीत आहेत, गोपी शेट एक पाणीपुरी द्या. तुझ्यासारख्यांची तर लेवल नाहीच माझ्या टपरी यायची. आणि तुला यायचं असेल ना तर रोख पैसे आणि जा.
तुझ्यासारख्यांना इकात घेईन, पण गोप्या तू असं माझी इज्जत काढा इथं बोलावलं होतं काय तुम्हाला?
एकात घेईन म्हणजे तुझी लेवल आहे का माझ्या पाणीपुरी खायची?
गरीब माणसं तुमच्या सारख्यांना मी ना दाखवून देईन, पण एक पाणीपुरी लाव मस्त पैकी दहीपुरी.
हा देतो तुला पाणीपुरी, पण लोकांच्या लायक्या काढायला जरा बंद करा.
हा का बंद करू आम्ही? आम्ही गरीब आहे म्हणले अन्याय करणारच आम्ही तुमच्यावर. बधीर
बधीर काय बधीर, आणि इकडे खायची तर का नाही निघ, काय म्हणजे तुला लायक्या काढून जातो निघ, मला नाही द्यायची तुला पाणीपुरी.
तुमच्या सारख्यांना नाही इकात घेतलं तर माझं नाव मग अभिजित तांबे नाही.
तुमच्यासारखे गिरायक आहे ना आमच्या लाखोनी पडून असतात. होय दादा, तुम्हाला तिखट बनवायची का मीडियम बनवायची?
नमस्कार नमस्कार. अरे गोप्या,
गोप्या काय गोप्या, तुला इथं यायचं असेल ना फक्त पाणीपुरी खायला यायचं.
अवघड झालंय गोरगरिबांचं. मध्ये त्या वडापावच्या टपरीवर कामाला, आता इथं कामाला आहे काय?
अरे तुम्ही लोकांना नाव कशाला ठेवतो? तुमची हिंमत आहे का पाणीपुरी खायची आमची तर यायचं इथं.
अरे तुमची लेवलच कमी, त्याच्यामुळे तुम्ही याच्या इथं कामाला, त्याच्या तिथं कामाला.
अरे भाऊ
गोरगरिबांचं अवघड आहे तुमच्यासारख्या.
कामाला नाही, स्वतःची पाणीपुरी टपरी टाकलेली, तू लायकी आहे का इथे येऊन पाणीपुरी खायची?
अरे तू मठ्ठ आहे गोपी, तू नाही टाकू शकणार. एक काम कर, मस्तपैकी एक आहे ना शेवपुरी बनव क्वालिटी.
शेवपुरी सुद्धा इथं 25 रुपयाला आहे, तुझ्यासारख्याने यावत नाही नाव ठेवायला.
25 रुपयाला म्हणजे आम्ही काय कमी काय लेवल मध्ये तुला फोन पेला 25 मारतो, सांग चल लवकर दे.
हो जरा
मस्तपैकी आपल्याला एक पाणीपुरी बनवा.
काय आपली पाणीपुरी खातो काय?
हो पार्सल आहे आपली, पार्सल आहे बरं का. अरे थांबू धावू द्या, पार्सल आहे आपली. गोपी शेठ घरी चालवले घरच्याला पाहुण्या रावळ्यांना, आणि पैसे नाही ना सध्या कॅश ठेवलेला, त्याच्यामुळे नाही प्रॉब्लेम आहे, पार्सलच करा नाही का.
मला वाटलं तू काय. हा काय बर बर चालतंय, जाऊ का मग?
हा या या या.
मला वाटलं एकटा एकटा खातो.
गरिबांचं अवघड आहे भाऊ, कुठं बी करा हो, पार्सल ना करू, इथंच खायची मला.
खायला आव्याला सांगायचं एक राहिलेच राव. ऐक ना,
ਮੈਂ ਗਿਰਿਆ ਹੋਇਆ ਬੰਦਾ ਜਮਾ ਨੀਚ ਬੱਲੀਏ।
गोपी शेठ म्हणजे थोडं खाऊन जावं नाही का, जरा भूक लागली.
खायला पटलं पाहिजे भाऊ तुला, आता काय म्हणावं तुला.
नाही ते पॅक केलंय मला.